नमस्कार मी शेखर सिंग महानगरपालिका आयुक्त महानगरपालिका काल आपल्या शहरामध्ये निगडी प्राधिकरण एरियामध्ये एक दुर्दैवाई घटना घडली ज्याच्यामध्ये बी एस एन एल कंपनीचे मार्फत एंगेज करण्यात आलेले काही कॉन्ट्रॅक्च्युअल मजूर जेव्हा बी एस एन एलचे ऑप्टिकल फायबरचे चे चेंबरमध्ये जेव्हा ते आत त्याला दुरुस्त करण्यासाठी गेले त्यावेळी त्याच्यामध्ये शक्यतो त्या ठिकाणी काही पॉइजनस गॅसेस पाणी आणि इतर कचरा साचल्यामुळे त्या चेंबरमध्ये त्याच्यामध्ये एक मजूर आत गेल्यानंतर त्याला थोडा चक्कर यायला लागले त्याच्यानंतर जे आत्तापर्यंतची माहितीप्रमाणे कळताय त्याच्यानंतर दुसरं आणि तिसरा मजूर त्याच्यामध्ये गेले आणि तिघांची दुर्दैवाने त्या ठिकाणी ऑन द स्पॉट सफोकेशन आणि पॉइजनस गॅसेसच्यामुळे दुर्दैवाई काल त्यांची मृत्यू झाली त्याच्यानंतर लगेच त्याला रिस्पॉन्ड करायला आपले फायर डिपार्टमेंटची टीम आणि पोलिसांच्या सोबत त्यांनी जे तिन्ही बॉडीज होते त्यांना काढून त्यांना लोकमान्य हॉस्पिटल हॉस्पिटल प्राधिकरणमध्ये खूप जवळच ती आपली घटना घडली त्याच्यामध्ये त्यांना ऍडमिट करण्यात आलं पण ते ब्रॉड डेड तिघांना घोषित करण्यात आलं त्यांच्यासोबत असलेला एक चौथा मजूर सुद्धा होता ज्यांनी लोकांना म्हणजे लोकांना त्या घटनेचे नंतर त्यांनी बोलवलं सुदैवानी तो आत गेला नव्हता याच्यामध्ये कालपासून काही प्रसार माध्यम जे सोशल मीडिया आहे काही सोशल मीडिया मधून चुकीची बातमी एक प्रकारे त्याचा ब्रॉडकास्ट होतोय त्याच्यामध्ये असं सांगितलं जात आहे की तो चेंबर आपला महानगरपालिकेच्या चे, ड्रेनेजचा चेंबर होता आणि हे जे मजूर होते महानगरपालिकेचे आपले ड्रेनेज आ, चेंबर साफ करणारे मजूर होते तर मी माझ्या वतीने अगदी क्लॅरिफाय करतो की तो मजूर सुद्धा महानगरपालिकेचे आपले नव्हते आमचे कॉन्ट्रॅक्च्युअल परमनंट कोणत्याच आपले मजूर नव्हते आणि तो चेंबर सुद्धा महानगरपालिकेच्या चे ड्रेनेजचा चे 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 चेंबर नसून बीएसएनएलच्या ऑप्टिकल फायबरचा चे चे चेंबर आहे महानगरपालिका विशेषतः आपल्या सुप्रीम कोर्टची गाईडलाईन्स केंद्र शासन आणि राज्य शासनाची गाईडलाईन्स त्याच्याप्रमाणे पिंपरी चिंचवड महानगरपालिकामध्ये शंभर टक्के आमचे जे आमचे ड्रेनेज आणि जे सिवरेज लाईन्स आहे त्या मी ऑटोमॅटिक स्वरूपात आपलं मशीनचे मार्फत त्यांना आपण आज रोजी त्यांना आपण क्लिनिंगनेस आणि त्यांची सफाई करतो त्याच्यामध्ये कोणताच आपलं जे मजूर आहे परमनंट कॉन्ट्रॅक्च्युअल ठेकेदारच्या मार्फत कोणताच असो कोणत्याच मजूरला आपण ड्रेनेज चेंबरमध्ये आत जाऊ देत नाही आणि मॅन्युअल स्केव्हेंजिंग जे आपला अँटी मॅन्युअल स्केव्हेंजिंग जे आपला ॲक्ट आहे त्याच्याप्रमाणे तसं करता पण येत नाही आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका खूप प्राऊडली सांगत आहे की आम्ही तसं करत पण नाही तर म्हणून माझी सर्वांना विनंती राहील की हे जे आपलं काही सोशल मीडिया अकाउंट्सवर चुकीची बातमी पसरवली जात आहे त्याच्यावर विश्वास न करता हे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या मार्फत क्लॅरिफिकेशन आहे धन्यवाद